आपण चेक करायचं. आता आज चेक करण्याचा दिवस आहे, पंधरा दिवस पेरणी जरी असेल समजा, तर ही गोनपाट जे आहे, आपण तुम्ही कलतान म्हणता किंवा वेगवेगळं जूटचं पोतं वगैरे म्हणता, हे पोतं आता ऑलरेडी भिजवलं, इथं पाणी सांडून मी अगोदर भिजून आणलंय. पाण्यात भिजून काढायचं आणि असं ठेवायचं. त्याच्यामध्ये जे बियाणे आहेत असं लाईन आहे, बोलले पण ठेवा.
दहा दहाच्या लाईन लावायच्या.
दहा दहाच्या लाईन लावायच्या, शंभर बियाणे घ्यायचे. म्हणजे एकंदर सगळे जर शंभर बियाणं झालं तर त्या शंभर बियाणापैकी पैकी किती बियाणं उगवलंय हे आपल्याला टक्केवारी काढायची आहे.
समोरून घ्या.
थोडं समोर.
आणि टक्केवारी जर समजा किमान सत्तर टक्के जर येत असेल तर ते बियाणे पेरणी योग्य आहे असं आपल्याला समजायला काही हरकत नाही. त्याहीपेक्षा जर जास्त आलं तर फारच उत्तम आहे, पण कमीत कमी सत्तर बियाणे हे उगवले पाहिजेत असा त्याच्यातला एक मानक आहे.
किती लाईन झाली? जास्त.
फ्लॅश फ्लॅश टाकून फोटो घ्या. फ्लॅश फ्लॅश टाकून फोटो.
किती आहे इथं समोर?
हो, लाईट टाकून फ्लॅश लावून घ्या.
बियाणे निवडत असताना जे काही बियाणे आहे ते जनरल सगळं चांगलं वंगलं सगळंच बियाणे घ्या, तरच आपल्याला हे कळेल. किंवा जर तुम्ही निवडलं त्यातलं जे निवडलं ते सगळंच बियाणे घ्यायचं. जर चांगले बियाणे बाजूला काढले आणि चांगल्याची जर टेस्ट केली तर चांगल्याच कळेल. जनरल जे तुम्ही जे बियाणं पेरायला घेणार आहात त्यातले शंभर बिया निवडायचे, ते शंभर बिया इथे ठेवायचे. म्हणजे त्याच्यातून किती बियाणं उगवलं याच्यातून आपण पर्सेंटेज काढू शकतो. साधारण अशा लाईन करायच्या, अशा दहा आणि अशा दहाची जर लाईन केली तर शंभर हे आपले बियाणे होतील. हे बियाणे असे ठेवले,
होईल.
कडीला जास्त येऊ द्यायचं नाही, ते असं गुंडाळी
हा थोडं
साईडनं फोल्ड मारायचं.
करताना ते बाहेर येते, इथं फोल्ड होते, त्याच्यामुळे जरा अलीकडून येऊ द्यायचं असं.
हे असं असं करू, इकडून करू, असं घेतो सर.
हां, ते हे चांगलं
असं.
हा, आता करा मग.
दिसत नाही, इथं
ठीक आहे.
आता ह्या हे भिजवलेली अशी जी पोत्याची ही आहे त्याला असं व्यवस्थित गुंडाळी करायची, त्याची जागा हलणार नाही.
एअरमुळे ती जर्मिनेट होत नाही.
हे पोतं सहसा दुरी ठेवायचं नाही, एकेरी जर केलं तर ते व्यवस्थित गुंडाळायला आणि त्याचं अंतर मेंटेन होतं. हे दुहेरी केल्यामुळे थोडं उचलल्यासारखं होतंय.
हां. मग थांब जरा. हं?
हे असं ठेवायचं आणि ह्याला दिवसाला थोडं थोडं लागेल तसं पाणी ह्याचा ऊन जरा ठेवायचा.
दोरी
कडी कडीनं बांधायचं,
चार ते पाच दिवसानंतर
कडेने दोरीने बांधायचं म्हणजे पडणार नाही.
कडी कडीनं बांधायला एअर जाणार.
याला बांधायचं, बांध सुरक्षित ठेवण्यासाठी बांधणे आहे आणि ह्याची ओल मेंटेन करणे साहेब सांगतील बाकीच्या गोष्टी.
हा,
उन्हाला ठेवा का सावलीला?
नाही नाही नाही, हे ओलं ठेवलं पाहिजे. पाचव्या दिवशी तुम्हाला मोडकी बघायची याची.
आता याच्याविषयी डिटेल माहिती मी सांगतो.
तुम्ही केलेलं होतं का?
हॅलो.
चालतं.